राजापेठ पोलीस स्टेशनच्या बडनेरा रस्त्यावर एका मॉलजवळ शुक्रवारी एका एकतर्फी फोन करणाऱ्या युवकाची चांगलीच पिटाई करण्यात आली. ही घटना शुक्रवारी दुपारी घडली. एका विवाहितेच्या मोबाईलवर चुकून मिस कॉल दिला. तिने रॉंग नंबर असल्याचे सांगून फोन कट केला. मात्र एवढ्यावरच तो थांबला नाही, तर मित्राचा मोबाईलवरून तिला पुन्हा फोन करीत राहिला. या दोघात बरेच दिवस चॅटिंग सुरू होती. मात्र युवकाची मागणी वाढत गेल्याने शेवटी त्रस्त झाल्या महिलेने तिने सर्व प्रकार पतीला सांगितला. मग काय, त्याला धडा शिकवण्यासाठी पतीने पत्नीच्या मोबाईलवरूनच त्याच्याशी चॅटिंग सुरू केली. या युवकाला भेटीसाठी बडनेरा रस्त्यावरील एका मॉलसमोर बोलवले. ती भेटणार, गोडगप्पा होणार या आशेने तो युवकही पोहोचला. मग काय, तेथेच दबा धरून असलेल्या पतीने त्यांच्या सहकाऱ्यांनी त्याला पकडून यथेच्छ पिटाई केली. तेथूनच राजापेठ पोलिसांना फोन करून घटनास्थळी बोलवण्यात आले. त्या युवकाला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले. त्या युवकाला आणि त्याच्या मित्राला बोलावून विचारणा करण्यात आली. मात्र तो युवक नातेवाईक असल्याचे लक्षात आल्यावर त्याला समज देऊन परत पाठवण्यात आले. या घटनेत युवक नातेवाईक असल्याची खात्री झाल्याने त्या महिलेने तक्रार नोंदवली नाही. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.